नमस्कार, authentic dish तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तांदूळ न भिजवता न आंबवता अगदी सोप्या पद्धतीने रेशनच्या तांदळाची बॉबी कशी बनवायची हे पाहतोय. ही बॉबी बनवायला फार वेळ लागत नाही, मेहनतही लागत नाही, अगदी पटकन बनून तयार होते आणि तळल्यानंतर मस्त चौपट फुलते, खायला देखील छान खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चांगलं चाळून घेतलं. आता इथे मी एक जाड बुडाचं पॅन किंवा कढई घेतलेली आहे, त्यामध्ये घालते दोन वाट्या पाणी. तर पाणी मोजून घालायचंय. ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी दोन वाट्या यामध्ये पाणी घालते. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा पापडखार आणि अगदी दोन चिमूटभर खाण्याचा सोडा मी या ठिकाणी घातलेला आहे. तर आता हे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. आता गॅसची आच मोठी ठेवून या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा इथे पाण्याला उकळी आलेली आहे. गॅसची आच एकदम कमी करूयात आणि आता यामध्ये हे तांदळाचं पीठ आपल्याला घालायचंय. तर इथे बघा एका हाताने तांदळाचं पीठ थोडं थोडं या पाण्यामध्ये घालायचंय आणि दुसऱ्या हाताने लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करत राहायचंय. तर हे करत असताना पाण्यामध्ये पिठाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत याची काळजी घ्यायची. ही प्रोसेस करत असताना गॅसची आच मंदच ठेवलेली आहे. तर बघा पीठ पाण्यामध्ये घातल्यानंतर लगेच पटकन त्याचा गोळा बनून तयार झालेला आहे. तर आता गॅसची आच कमी करायची आणि हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचंय. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा या पिठावर झाकण ठेवून मी तीन ते चार मिनिट चांगली वाफ काढून घेतलेली आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि या पिठावर अशा पद्धतीने दाबून बघायचं, पीठ आपल्या हाताला चिकटत नाही, म्हणजेच पीठ आपलं सैलसर झालेलं नाही, चांगलं शिजलंय, घट्ट तयार झालेलं आहे आणि आपल्याला बॉबी बनवण्यासाठी असंच पीठ हवंय. आता गॅस बंद करायचा आणि या पिठावर झाकण ठेवून साधारण चार ते पाच मिनिट हे पीठ असंच वाफवून द्यायचं. हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, तर यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली की आपल्याला या मिश्रणाचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण अजूनही गरम आहे आणि त्यासाठी मी हे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घेते.
तर इथे बघा, हे सर्व मिश्रण मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घेतलंय आणि आता आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, मी हे अशा पद्धतीने पीठ मळून घेते. हे मिश्रण अजूनही गरम आहे आणि असं केल्यामुळे हाताला चटके लागत नाही आणि त्याचा पटकन गोळा बनून तयार होतो. या मिश्रणामध्ये पिठाच्या गुठळ्या अजिबात राहिलेल्या नव्हत्या, त्यामुळे अगदी मऊ आणि घट्टसर असा गोळा बनून तयार झालेला आहे. एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण बनवत असताना पिठाच्या यामध्ये गुठळ्या अजिबात शिल्लक राहणार नाही, कारण जेव्हा आपण साच्यातून बॉबी पापड पाडत असतो तेव्हा ते व्यवस्थित बाहेर पडणार नाही आणि त्यामुळे या पिठामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाहीत. आता यापासून आपल्याला बॉबी पापड बनवायचे, तर या पिठाचे मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेते. सर्व पिठाचे मी इथे एकसारखे गोळे तयार करून घेतलेत. आता आपण बॉबी पापड बनवूयात. तर त्यासाठी इथे मी शेवेचा साचा घेतलाय, त्याला थोडासा आतून तेलाचा हात लावायचा आणि चपटी शेवेची जी प्लेट असते ती यामध्ये घालायची. बघूयात. आणि त्यासाठी कढईमध्ये मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे थोडे थोडे बॉबी पापड यामध्ये घालून तळून घेऊयात. तर बघा, तेलात घातल्याबरोबर अगदी दुप्पट फुलतायत.
तर बघा, तळल्यानंतर हे पापड मस्त पांढरे शुभ्र दिसतायत. खायला देखील हे पापड कुरकुरीत लागतात, खूप छान लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी वेळेत पटकन बनून तयार होतात.
याला तुम्ही तांदळाची बॉबी, तांदळाचे कुरकुरे किंवा तांदळाचे स्टिक्स असे देखील म्हणू शकता. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील हे अशा पद्धतीचे तांदळाचे बॉबी पापड नक्की करून बघा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. यासाठी ना आपण तांदूळ भिजवलेला आहे ना आंबवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठाचा वापर करून हे अगदी झटपट तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.